nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
शाळेतील डेस्क बेंच वाहतूक करताना विद्यार्थ्याचा जीवघेणा प्रवास सुरू असल्याचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये मालवाहक गाडीमध्ये डेस्क बेंचला धरून विद्यार्थी जीवघेणा प्रवास करत असल्याचं दिसून येत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्याच्या असलगाव येथील शेठ तुळशीराम ढोकणे विद्यालयातील हा प्रकार आहे. ढोकणे शाळेतील विद्यार्थी मालवाहक गाडीतून आपल्या शाळेतील डेस्क बेंच गावातील जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये घेऊन जात होते. डेस्क बेंचने भरलेले वाहन आणि त्याला धरून उभे असलेला विद्यार्थी अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करीत आहे. मालवाहू वाहनातून साहित्य नेण्यासाठी शाळेने शिपाई किंवा इतर मजुरांची मदत घेणे अपेक्षित असताना विद्यार्थ्यांकडून ही कामे केल्या जात असल्याने पालकांकडून संताप व्यक्त केला जातोय.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.